नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे जे जे विद्यार्थी या शिक्षक भरती प्रक्रिया म्हणजेच पवित्र पोर्टल प्रणाली याद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया चालू आहे. पहिला टप्पा पूर्णतः संपूर्ण तो पूर्णत्वास आलेला आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे सर्वात महत्त्वपूर्ण अशी असणारा जो टप्पा 2 याच्या बऱ्याचशा संस्थांच्या असतील किंवा इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, जिल्हा परिषदेच्या, नगर परिषदेच्या जागा आपल्याला त्याच्यावरती अपलोड करण्यासाठीची मुदत पाहायला मिळते की जी वारंवार वाढून होऊन आता शेवटची मुदत आपल्याला माहिती आहे शेवटची 15 या एप्रिलपर्यंतची असणारी ही मुदत आतापर्यंत बऱ्याच संस्था असतील किंवा जिल्हा परिषदेच्या जागा त्याच्यावरती अपलोड झालेल्या आहेत. त्याची कारवाई सध्या तरी चालू आहे कंटिन्युअसली. अनेक संस्था त्यांच्या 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 कारवाया पूर्ण करत आहेत. आपल्यासाठी अनेक अशा जाहिराती अपलोड होण्यास आता सुरुवात झाली आहे. त्यातलीच एक उदाहरणार्थ तुम्हाला अपलोड झालेली जी म्हणतो आस्थापनाच्या जागेसंदर्भातली ती आहे आळंदी नगर परिषदेच्या कार्याशी असणारी एक महत्त्वपूर्ण जी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2 याच्यामध्ये अपलोड केली गेलेली ही एक जाहिरात आहे की ज्यामध्ये बघा संस्थेचं नाव जी या आणि त्याचा असणारा जो इनिशियल नंबर दिसतोय तुम्हाला, त्यामध्ये कशा पद्धतीने जागा अपलोड झालेली आहे, जे विद्यार्थी त्याला पात्र आहेत अशा विद्यार्थ्यांना अगोदर त्यांची आरक्षणीय रिक्त पदांचा तपशील पाहूयात की ज्यामध्ये तुम्हाला या पूर्णता प्रक्रिया कशा पद्धतीने आहे त्या लक्षात येतील. यामध्ये बघा या एका कॉलममध्ये प्रवर्ग दिसतील, त्यानंतर आरक्षण निहाय बघितला गेल्यानंतर महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त पद आणि एकूण पदे. आता यामध्ये दिसत आहेत सर्व जातीनिहाय आणि पूर्णता त्यांचे प्रवर्गानुसार जर विभागणी बघतोय इकडं समांतर आरक्षण म्हणजे ज्या आरक्षणामध्ये समाविष्ट नसणारे आणि फक्त समांतर आरक्षणामध्ये समाविष्ट असणाऱ्यांची रिक्त पदे दिसत आहेत, सर्व संख्या दिसते आणि पूर्णतः एकूण मध्ये तुम्हाला दिसतात एकूण 17 जागा दिसतात या संस्थेच्या तुम्हाला. त्यानंतर आता या जागा कोणकोणत्या माध्यमाच्या आहेत त्या बघतोय आपण. सर्वस्वी बघतोय आपण मराठी माध्यमाच्या असणाऱ्या अंडर ग्रॅज्युएट टीचर असणाऱ्या कुणाला 1 ते 4 आणि 1 ते 4 5 वर्गासाठी शिकवणाऱ्या शिक्षकांसाठी असणाऱ्या पूर्णतः जागा, त्यामध्ये ॲडेड संस्था दिसते, विषय ऑल सब्जेक्ट स्वाभाविक आहे 1 ते 4 किंवा 1 ते 5 वय त्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकांसाठीच्या जागा पूर्णतः ऑल सब्जेक्टमध्ये जो डीएड साठी असणारे जी TET 1 pass out झालेत अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा अशा असणाऱ्या शिक्षकांसाठी आवश्यक असणारी ही जी जागा आहे मराठी माध्यमाच्या HSC 12वी धारक त्यांचं पात्रता धारण केलेले डिप्लोमा, त्यानंतर एकतर TET paper 1 किंवा त्याला ऑप्शन दिलाय CTET paper 1 आणि टोटल 17च्या 17 जागा या पूर्णतः या पदासाठी असणार आहेत या संस्थेवरती. आणखीन महत्त्वपूर्ण माहितीद्वारे संपूर्ण त्यांनी प्रसिद्धी पत्रक यामध्ये या संपूर्ण डिटेल्स दिलेले आहेत, ज्यामध्ये आत्ताची अभियोग्यता चाचणी म्हणजे आत्ताची म्हणजे 2022 सालची झालेली अभियोग्यता चाचणी, त्यामध्ये आता जो पहिला टप्पा पूर्ण झाला, नंतर ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये ज्या या संस्थेने ह्या दिलेल्या ॲडव्हर्टाईज म्हणा किंवा जाहिरात त्यामध्ये उल्लेख केला गेलेला आहे. या आपल्या जाहिरातीमध्ये उल्लेख केला होता त्याचा म्हणजेच 1 ते 5 व ज्या इयत्तेला शिकवणाऱ्या शिक्षकाची ही जागा संपूर्ण डिटेल दिसत आहे. त्यामध्ये दिसतंय आपल्याला TET 1 pass out असणाऱ्या ज्या आणि त्याला ऑप्शन दिलाय CTET 1 paper म्हणजे साहजिकच D.Ed धारक विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या ह्या जागा दिसत आहेत. पहा संपूर्ण डिटेल त्याची असणारी संपूर्ण जी काय आवश्यक बाब आहे त्याचा उल्लेख याच्यामध्ये पाहायला मिळतोय. साधारणतः सर्व या सूचना तुम्हाला तिथं पाहायला मिळतील, ज्या काही इथून पुढे अपलोड की ज्याचं प्रसिद्धी आपल्याला त्या पोर्टलवरती पाहायला मिळतील. अगदी अशाच पद्धतीने तिथले असणारे मुख्य अधिकारी आळंदी नगर परिषद याद्वारे हे माधव दिसतंय, माधव खांडेकरां असणारे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी, सर्व सूचना एकदा तुम्ही पाहून घ्या. सगळ्या गोष्टी या संदर्भात आपल्याला सांगायचा हेतू काय आहे की अशा तुम्हाला पोर्टलवरती अपलोड झालेल्या जागा दिसतील की जे भविष्यामध्ये अनेक नगर परिषदे असतील, संस्था असेल, या सगळ्यांच्या जागा तुम्हाला तिथं पाहायला भेटतील. साधारणतः 15 एप्रिल पर्यंत दिलेली आहे मुदत, त्यासाठी अनेक विद्यार्थी या शेवटची मुद्देसाठी प्रयत्न करतायत, जेणेकरून आणखीन परत मुदत वाढ होऊ नये आणि जी पुढची प्रोसेस आहे लवकरात लवकर पार पडावी की जी त्यानंतर पुढे जी आपल्याला प्रेफरन्स फॉर्म भरावा लागतो तो आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा आणि त्यानंतर प्रत्यक्षात जी प्रेफरन्स दिल्यानंतरची कारवाई की जे ज्याप्रमाणे फेज 1 कंप्लीट झाला अगदी त्याच पद्धतीने फेज 2 कंप्लीट होईल. पहा मित्रांनो, यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला जे नवीन असतील त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Good bye and take care.